नमस्कार, Asmita's Kitchen and Creativity या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहे भरली वांगी. सुरुवात करूया. भरली वांगी बनवण्यासाठी इथे मी वांगींचे देठ कट करून घेतले आहे, तसेच त्याचा काटेरी भाग काढून घेतला आहे. आता आपण सर्व वांगी कट करून घेऊया. भरली वांगी बनवण्यासाठी वांगी क्रॉसमध्ये कट करून घ्यायची. इथे मी वांगी मधून उभी चिरून घेतली आहेत. वांगी अशी कट केली की त्यामध्ये मसाला व्यवस्थित भरला जातो. या प्रकारे आपण सर्व वांगी कट करून घेऊया. इथे आपली सर्व वांगी कट करून झाली आहेत. आता आपण भरली वांगींसाठी मसाला बनवून घेऊया. मसाल्यासाठी इथे मी एक बाऊल घेतली आहे. त्यामध्ये अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घालायचं, एक चमचा लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एक चमचा लिंबाचा रस घालायचा, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे मसाला छान घट्ट होतो आणि वांग्यामध्ये व्यवस्थित भरला जातो. इथे आपला मसाला बनवून तयार आहे. आता आपण हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेऊया. मसाला वांग्यांमध्ये भरताना व्यवस्थित दाबून भरायचा आणि भरपूर मसाला घालायचा. मसाला वांग्यांमध्ये भरून झाल्यानंतर वांगी व्यवस्थित दाबून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व वांगींमध्ये मसाला भरून घेऊया. इथे आपला सर्व वांगींमध्ये मसाला भरून झाला आहे. फोडणीसाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा.
कांदा व्यवस्थित परतून झाला की यामध्ये अर्धा चमचा तिखट, पाव चमचा हळद आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि ही पेस्ट तेलामध्ये दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची. आता यामध्ये वांगी घालून घ्यायची आणि चार ते पाच मिनिट वांगी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. वांगी तेलामध्ये परतून घेतल्यामुळे त्यांचा कचवटपणा कमी होतो. एका बाजूने वांगी परतून झाली की ती पलटून घ्यायची. अधूनमधून चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे मसाला करपत नाही. इथे वांगींचा कलर चेंज झाला आहे आणि व्यवस्थित सर्व बाजूंनी परतून झाली आहेत. आता आपण यामध्ये आपला उरलेला मसाला घालूया. हा मसाला दोन ते तीन मिनिट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला परतून झाला की यामध्ये आपल्या आवडीनुसार गरम पाणी घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण न ठेवता दहा ते बारा मिनिट वांगी नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं. इथे आपण वांगी तेलामध्ये परतून घेतली होती, त्यामुळे वांगी लगेच शिजतात. अधूनमधून चमच्याने मिक्स करत राहायचं. इथे आपली वांगी मस्त नरम शिजली आहेत. भाजीला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण भाजी आणखी दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊया आणि नंतर गॅस बंद करायचा. तर इथे आपली भरली वांगी तयार आहेत.